भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार? भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांची जागा कोण घेणार? तिथे कोण असेल जो पहिल्या क्रमांकावर राहून संघटनेला आणखी बळ देईल? असे अनेक प्रश्न आहेत जे सध्या राजकीय वर्तुळांपासून ते सोशल मीडियापर्यंत सर्वाधिक चर्चेचा विषय आहे. भाजपच्या अध्यक्षपदासाठी एक नाव अधिक चर्चेत आहे, राजस्थानच्या दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या वसुंधरा राजे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षा होऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे राजस्थानच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी वसुंधरा राजे यांच्या नावाला संघाची पहिली पसंती असल्याचे समोर येत आहे. यामुळे वसुंधरा राजे यांच्या गोटात आनंदाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर वसुंधरा राजे यांचे अधिक अभिनंदन केले जात आहे. वसुंधरा राजे यांच्याशिवाय संजय जोशी यांचे नाव देखील संघाकडून पुढे करण्यात आले आहे. तर शिवराज सिंह चौहान यांचे नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी पुढे केल्याचे सांगितले जात आहे. संघाकडून केवळ वसुंधरा राजे यांच्या नावाचा विचार केला जात आहे. त्यामुळे आता काय निर्णय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.